बंजारा समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षण मिळावे या मागणीकरिता विभागीय आयुक्त कार्यालयावर उपोषण सुरू आहे. या आंदोलकांचे काय म्हणणे आहे हे आपण पाहूयात.
marathwada मुक्तीसंग्राम दिनाची पूर्वसंध्या आहे आणि बंजारा कृती समितीच्या वतीने विभागीय आयुक्तालयासमोर आमरण उपोषण चालू आहे. मागणी एकच आहे, आरक्षणाची. आजचा तिसरा दिवस आहे उपोषणाचा. अनेक प्रश्न महत्वाचे आहेत, मराठवाड्याच्या विकासाची आहेत, जगण्या मरण्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे तो म्हणजे आरक्षणाचा. थेट उपोषणकर्त्याशी आपण जाणून घेऊयात की नेमकी मागणी काय आहे. अख्ख्या मराठवाड्याला पावसाने झोडपलंय, पावसामध्ये हे उपोषणाला बसलेले आहेत. थेट जाणून घेऊयात. काय सांगाल, काय मागणी काय प्रमुख?
संपूर्ण जनतेला प्रथमतः जय सेवालाल. आता जागो बंजारा जागो, सर्व बंजारा समाजाला आता जागण्याची वेळ आलेली आहे. पहिले जागलेच होते, पण आता कसं माहितीये का, आता यामुळे जागलं. जरांगे पाटलाला हैदराबाद गॅजेट नुसार GR काढण्यात आलं, त्यांना STचा आपल्या OBCचं आरक्षण त्यांना देण्यात आलं. त्याप्रमाणे आम्हाला सोपं वाटतंय. आता आम्ही छोटीशी मागणी आहे, फक्त छोटीशी, हैदराबाद गॅजेट लागू करून द्यावा, GR काढून टाकावा आणि आम्हाला ST टाकून द्यावा. आमच्या मुलाबाळाचं सगळ्याचा आनंदी आनंद होऊन जाईल. आणि फार 45 वर्षाची आम्ही 9 वेळेस ना दिल्लीमध्ये हे सगळं टाकलेले, पण आतापर्यंत
काल लाखो लोक जालना आणि बीडमध्ये होते, वो देखते रह गए आंखों से, तुम आ गए थे लाखों से. काय मागणी आहे?
अभी तो ये झांकी अभी पूरा महाराष्ट्र बाकी है. अभी तो बीड और जालनाच हो गया. सगळ्या महाराष्ट्रात सगळ्या जिल्ह्यात जिल्ह्यावर असे मोर्चे निघते. नंतर स्टेट लेवलवर सगळ्याचे मिळून आणखी एक मोर्चा निघाल. आता ते पहिला टप्पा चालू आहे, अभी तो फार मोठे टप्पे चालू आहे. आणि आरक्षण मिळाल्याशिवाय, ST प्रवर्गात आरक्षण मिळाल्याशिवाय लहान मोठे म्हातारे कोतारे आमचे समाजाचे कोणी शांत बसणार नाही. आणि हा एकच आहे, बंजारा समाज कृती समितीच्या वतीने हे सगळं आंदोलन चालू आहे.
उद्या मुख्यमंत्री इथे झेंडावंदनाला येत आहेत,
तर आमचे लोक आहेत ना, अहो आमचे लोक म्हणजे आता मी तर इथून जाऊ शकत नाही.
भेटायला जाणार?
आमचे जे कार्यकर्ते आहेत बरेच, आज CP साहेबांनी त्यांची मिटिंग घेतली होती आणि त्याला तिथं ते भेट घालून त्यांना ते निवेदन देणार आहेत, निवेदन सादर करणार आहेत.
बंजारा समाजात एक विश्वासाचा चेहरा म्हणून तुम्हाला ओळखलं जातं. दादा, कोणकोणत्या अडचणी येत आहेत सध्या विद्यार्थ्यांना? नोकरी, कामधंदा, शैक्षणिक, राजनैतिक अडचणी कोणकोणत्या आहेत समोर?
पहिले प्रथमतः म्हणजे वसंतराव नाईक महामंडळ हा सगळ्यात पहिला महामंडळ स्थापन केलेले. या महामंडळाला शासन पैसे देत नाही आणि दुसऱ्या शासनाला सगळ्याला देत, देत जाऊ दे, दुसऱ्याला देत, पण आम्हाला द्या ना.
भेदभाव होतो तुमच्यासोबत?
भेदभाव 100% भेदभाव होतो. आमच्या मुलांना दुसऱ्या लोकांना लोन द्यायचे अटी काढतात, अटी देतात, आम्हाला अटी देतात तर त्यांना बिगर अटी आताच जे निघलाय का त्या अटी त्यांना ते बी करून द्या. आम्हाला त्यांच्याबद्दल काय वाटत नाही, पण आमचा समाज आहे ना, भोळा बाळा समाज आहे.
बरं, लाखो लोक रस्त्यावर निघूनही सरकार दखल घेत नाही. पुढचा इशारा काय आहे तुमचा?
दखल घ्यावं लागेल त्यांना, पुढचं इशाराच नाही, हेच दखल समजून घ्या. आता इथून पुढे लाखो लोक येतात आणि प्रत्येक त्यांना मराठा समाजासारखंच आमचं आंदोलन होईल. आणि तुम देखो,
तुम्ही आमदार खासदारांना रस्त्यावर देणार नाही.
नाही, ते नाही. आम्ही ते म्हणजे कसं माहितीये का, रस्ता ते रस्त्यावर आले नाहीत, कसं येते ते रस्त्यावर आम्ही फिरून का देणार नाही. आमचं आंदोलन शासनाच्या नियमाप्रमाणे आम्ही होणार आहेत आणि नियमानुसारच आम्ही सगळे आरक्षण घेऊ. आम्हाला असे गोंधळ वगैरे म्हणजे कायद्याच्या चौकटीतच आम्ही आरक्षण मागणार आहोत.
कायद्याच्या चौकटीत राहूनच आंदोलन करू.
आणि सगळे मुलांचं इथून पुढे सगळे मुलं आता तर काही नाही, इथून पुढे तुम्ही पाहत राहा.
आपलं नाव सांगा.
गोरखनाथ राठोड, बंजारा सामाजिक कार्यकर्ता आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार प्राप्त, महाराष्ट्र शासन.
तर आपण पाहतायत की हे थेट दृश्य आहेत छत्रपती संभाजीनगरच्या विभागीय आयुक्त कार्यालयासमोरील उपोषणाचा आज तिसरा दिवस आहे. कायद्याच्या चौकटीत राहूनच आम्ही आंदोलन करू आणि जे काही नियमान असेल आमच्या पदरात पाडून घेऊ, हा रोखठोक इशारा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देण्यात आलेला आहे.
आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कोणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कोणाच्या बापाचं. येत कसं नाही? येत कसं नाही?
मी Anwar Alamnur Jafar, MCN news, Chhatrapati Sambhajinagar.